कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
नमस्कार. या संपूर्ण रावेर मतदारसंघातील समस्त नागरिकांना कळकळीची विनंती आहे की आपल्या देशाला बलशाली भारत, प्रगतशील भारत आणि एक सक्षम भारत निर्माण करण्यासाठी आपल्या देशाचं लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्यासाठी, तसेच आपल्या या रावेर मतदारसंघाच्या सक्षम अशा महिला खासदार असलेल्या, कार्यतत्पर खासदार असलेल्या, कार्यसम्राज्ञी असलेल्या आपल्या सन्माननीय रक्षाताईसाठी आपण सर्वांनी, आपल्या या संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांना कळकळीची विनंती आहे की आपण सकाळी लवकरात लवकर 9च्या आतमध्ये मतदान करून आपल्याला अबकी बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार हा नारा आपल्या सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे आणि प्रचंड बहुमतांनी आपल्या मोदी साहेबांना निवडून द्यायचं आहे, पंतप्रधान करायचं आहे. जय श्रीराम.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.